महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार दिनांक 5 एप्रिल रोजी रात्री 8 वाजेपासून कडक निर्बंध लागू केले असून वाढत्या रुग्णसंख्येमुळे ही साखळी तुटावी म्हणजे ब्रेक the chain नुसार 30 एप्रिलपर्यंत अत्यावश्यक सेवा वगळता सर्व आस्थापना बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार सिन्नर तालुक्यात काय बंद राहणार व काय सुरू त्याबाबत तहसीलदार राहुल कोताडे यांनी SCNच्या माध्यमातून अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. काल दिनांक 4 एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाने कोरोना प्रतिबंधात्मक नियमावली जाहीर केलेली आहे. या नियमावलीबाबत ज्या शंका आहे त्या दूर करण्याबाबत मी आपणास ज्या गोष्टी आहे नियमावलीमधल्या त्या या ठिकाणी स्पष्ट करत आहे. तर या नियमावलीनुसार आज दिनांक 5 एप्रिल रोजी सायंकाळी 8 वाजेपासून 30 एप्रिल 2021पर्यंत हे नियम लागू राहतील. या नियमाचा मुख्य जो गाभा आहे तो गर्दी टाळणे हा या नियमाचा मुख्य गाभा आहे. यामध्ये रोज सकाळी 7 ते सायंकाळी 8 ही जमावबंदी राहील. जमावबंदीमध्ये 5 पेक्षा अधिक व्यक्तींना एका ठिकाणी एकत्र जमता येणार नाही आणि सायंकाळी 8 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7 या कालावधीमध्ये संचारबंदी राहील. म्हणजे विनाकारण, कोणतंही कारण नसताना विनाकारण कोणालाही सार्वजनिक ठिकाणी फिरता येणार नाही. दुसरी जी महत्त्वाची शंका आहे की दुकानं जे काही आस्थापना आहे तर त्याच्यामध्ये अत्यावश्यक सेवा आणि अत्यावश्यक सेवेव्यतिरिक्त इतर सेवा. तर नियमावलीमधला जो भाग 1E आहे त्याच्यामध्ये अत्यावश्यक सेवा कोणत्या असतील तर या स्पष्ट केलेल्या आहे. त्यामध्ये वैद्यकीय सेवा, किराणा, भाजीपाला, दूध वितरण केंद्र, बेकरी, मिठाईची दुकाने आणि कृषी विषयक सेवा या अत्यावश्यक सेवेमध्ये समाविष्ट केलेल्या आहे. आणि या व्यतिरिक्त इतर ज्या आस्थापना आहेत त्यामध्ये मग कपड्याची, भांड्याची दुकानं असतील, सोनार दुकानं असतील किंवा इतर सर्व दुकानं जे मी वर परत एकदा मी सांगतो, अत्यावश्यक सेवेमध्ये वैद्यकीय सेवा, किराणा, भाजीपाला, दूध वितरण केंद्र, बेकरी, मिठाईची दुकानं आणि कृषीविषयक सेवा यांचा समावेश अत्यावश्यक सेवेमध्ये करण्यात आलेला आहे. आणि इतर ज्या काही आस्थापना आहेत त्या अत्यावश्यक सेवेमध्ये समाविष्ट नाहीत. त्यामुळे ही सर्व अत्यावश्यक सेवेव्यतिरिक्त इतर सर्व दुकाने ही 30 एप्रिलपर्यंत बंद राहतील. त्यानंतर पुढची जी नियमावली आहे त्यामध्ये हॉटेल, रेस्टॉरंट आणि बार ही बंद राहतील, परंतु पार्सल सेवा जी आहे सकाळी 7 ते सायंकाळी 8 या कालावधीत सुरू राहतील. त्यानंतर शुक्रवारी सायंकाळी 8 वाजेपासून ते सोमवारी सकाळी 7 वाजेपर्यंत सार्वजनिक ठिकाणी फिरण्यास, विनाकारण फिरण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. त्यामुळे शुक्रवारी सायंकाळी 8 ते सोमवारी सकाळी 7 या कालावधीमध्ये संचारबंदी विनाकारण फिरण्यासाठी संचारबंदी लागू राहील. लग्नासाठीची जी मर्यादा आहे ती मागच्यासारखीच 50 व्यक्तींची आहे आणि अंत्यविधीसाठीची मर्यादा 20 व्यक्तींची आहे. ठेले हातगाड्या या ठिकाणी सकाळी 7 ते 8 या कालावधीमध्ये केवळ पार्सल सेवा देता येईल. ठेले आणि हातगाड्या या ठिकाणी सकाळी 7 ते सायंकाळी 8 या कालावधीमध्ये केवळ पार्सल सेवा देता येईल. त्या ठिकाणी कोणत्याही ग्राहकाला जागेवर उभं राहून खाद्यग्रहण करता येणार नाही. तर अशी ही नियमावली आहे. सिन्नर तालुक्यामध्ये कोविडचा जो प्रादुर्भाव आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आपण जी त्रिसूत्री आपण जी ठरवलेली आहे की मास्क, सॅनिटायझर आणि सामाजिक अंतर, सोशल डिस्टन्सिंग, तर याचं पालन करणं आता ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी झालेली आहे. ही त्रिसूत्री आपण जोपर्यंत अवलंबत नाही तोपर्यंत आपण या कोविडला हरवू शकत नाही. तरी तालुक्यातील सर्व नागरिकांना माझं यापूर्वी जे आवाहन करत होतो ते परत एकदा आवाहन आहे की आपण या त्रिसूत्रीचं काटेकोरपणे पालन करा आणि कोरोनाला हरवण्यासाठी प्रशासनाला साथ द्या. धन्यवाद.